फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
प्रभाग बारा हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक लीड दिलात. आता मतांच्या लीडची हॅट्रिक करण्याची वेळ नगरपंचायत निवडणूक निमित्ताने आली आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार मनस्वी ठाणेकर यांना शहरातील सर्वाधिक लीडचे मतदान करा, असे आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. प्रभाग बाराच्या मतदारांशी संवाद मेळाव्यानिमित्त पालकमंत्री नितेश राणे बोलत होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, समीर नलावडे, मनस्वी ठाणेकर, गौरव हरणे आदींसह नागरिक उपस्थित होते.
पालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या ह्या वॉर्डमध्ये आम्ही हा संवाद मेळावा आयोजित करण्यासाठी आलेलो आहे. समीरने जसा उल्लेख केला, आमच्या हरणेजीने जे उल्लेख केला, तसं म्हटलं तर हा वॉर्ड कणकवली शहरामध्ये आमचा बालेकिल्ला म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण का ज्या पद्धतीचं मतदान, ज्या पद्धतीच्या मतदानारूपी आशीर्वाद तुम्ही सन्मान्य राणे साहेबांना दिला, मला स्वतःला माझ्या विधानसभेला दिला, आता त्याचाच हॅट्रिक करण्याची संधी आता ह्या नगरपंचायतच्या निमित्ताने आलेली आहे. आणि ही आता अगर आपण जास्तीत जास्त मतदान किंवा रेकॉर्ड ब्रेक अगर मतदान मला दिलं तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला मी शब्द देतो, नगरपंचायतमध्ये निधी देत असताना सर्वात एक क्रमांकाची निधी पण तुमच्याच वॉर्डला दिली जाईल, हाही तुम्हाला शब्द आहे. आता एवढं बोलल्यानंतर मागे पुढे बिलकुल बघू नका आणि टेबलचा विषयच राहू नका, काहीच नाही. कारण का शेवटी हा तुमचा अधिकार आहे. एवढं जसं इथे जेवढे चेहरे इथे उपस्थित आहेत त्यांच्याबरोबर आमच्या राजकारणाच्या पलीकडचं नातं आहे आणि आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुमचा आमदार इथे आहे, म्हणून माझी ही प्रतिष्ठा ही ह्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. आज असंख्य गोष्टी ज्या काय चालल्या आहेत ते तुम्ही वाचतायत, पाहतायत आणि म्हणून आज आपण मतदार म्हणून खरं म्हटलं तर घट्ट झालं पाहिजे की नाही, नितेशजींच्या मागे, समीरजींच्या मागे उभे राहून, बंडू हरणेजींच्या मागे उभे राहून आपण इथे जास्तीत जास्त मतदान दिलं तर समोरच्या प्रतिस्पर्धी लोकांच्या पालापोचवळा होईल, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे.
कारण का आम्ही इथे फक्त विकासासाठी आलेलो आहे. आम्हाला आपल्या या शहराचा विकास करायचा. आपण बंडू हरणे साहेबांचं काम पाहिलंय, आपण समीर नलावडेजींचं काम पाहिलंय, ठाणेकर मॅडम उद्या नगरसेवक झाल्यानंतर आम्ही जास्तीत जास्त ताकद त्यांना देणार आहोत. एक कणकवली म्हणून एक आदर्श शहर बनवण्यासाठी आम्हाला हा मतदान तुम्हाला तुमच्याकडून पाहिजे. आणि जसं समीरने आमचा उल्लेख केला, आता तर तुम्हाला सुवर्ण संधी आहे. तुमचा आमदार पालकमंत्री झालेला आहे, जिल्हा नियोजनचे सगळे तिजोरीचे चाव्या माझ्याकडे आहेत आणि तुम्ही मागेल तेवढी निधी फक्त आता शहर किंवा नगर उद्यानातून नाही, पण त्याच्या पलीकडे पण तुम्हाला ह्या वॉर्डमध्ये वेगळं काय इथे करायचं असेल, कुठला वेगळा प्रकल्प राबवायचा असेल, जादा निधी कुठून पाहिजे असेल, तोही देण्याचा अधिकार हा पालकमंत्री म्हणून माझाच आहे. म्हणून तुम्ही सगळेजण आतापर्यंत जशा ताकदीने माझ्याबरोबर आमच्याबरोबर उभे राहिलेला आहात, त्याच पद्धतीने येणाऱ्या दोन तारखेला जेवढं काय तुम्ही नऊ, मी बोलतो ऐंशी पंच्याऐंशी नाही नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के मतदान कसं येता येईल भेटते, त्या निमित्ताने तुम्ही नियोजन करा. आणि एकदा काय दोन तारखेला आपला मतदान झालं, तीन तारखेला आपण गुलाल उडवला आणि मग चार तारखेपासून परत एकदा आपल्या सेवा करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, एवढा विश्वास मी आपल्या सगळ्यांना ह्या निमित्ताने देतो. परत एकदा आपण आतापर्यंत लोकसभा विधानसभेला दिलेल्या आशीर्वादासाठी मी मनापासून आपले आभार मानतो आणि परत एकदा आपण आशीर्वाद आम्हाला ह्या नगरपंचायतच्या निमित्ताने द्यावा एवढी विनंती आपल्याला ह्या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.